येळकोट येळकोट जय मल्हार, शिट्टी वाजली गाडी सुटली अशा एकापेक्षा एक धमाकेदार गीतांवर थिरकणारी तरुणाई, हास्यसम्राट गौरव मोळे आणि वनिता खरात यांनी विनोदी शैलीतून केलेलं मनोरंजन अशा बहारदार कार्यक्रमांनी शनिवारची रात्र रंगली. निमित्त होतं जल्लोष सोनी मराठी लोकसंगीताचा या कार्यक्रमाचं. प्रतिमा सतेज पाटील सोशल वेलफेअरच्या वतीनं महिला दिनानिमित्त गृहिणी महोत्सवात घेण्यात आलेल्या या कार्यक्रमातील गीतांना रसिकांनी शिट्ट्या आणि टाळ्या वाजवून भरभरून दाद दिली.
आमदार सतेज पाटील आणि सौ प्रतिमा सतेज पाटील यांच्या संकल्पनेतून महिला दिनानिमित्त आयोजित गृहिणी महोत्सवात शनिवारची रात्र सोनी मराठी लोकसंगीताच्या कार्यक्रमानं सजली होती. सूर्य मावळतीला जाईल तशी कोल्हापूर रसिक प्रेक्षकांची पावलं निर्माण चौकाकडे वळू लागली. रसिकांनी खचाखच भरलेल्या मैदानावर आमदार सतेज पाटील, डी वाय पाटील ग्रुपचे अध्यक्ष संजय डी पाटील, सौ प्रतिमा सतेज पाटील, शांतादेवी डी पाटील, वैजयंता पाटील, युवा नेते ऋतुराज पाटील, पृथ्वीराज पाटील, प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या उपस्थितीत गणेश वंदनानं कार्यक्रमाला सुरुवात झाली. नेहा खान यांचा नृत्याविष्कार आणि आनंद शिंदे यांच्या गायनानं श्रोत्यांना मंत्रमुग्ध केलं. हास्य जत्रामधील हास्य सम्राट गौरव मोळे आणि वनिता खरात यांनी विनोदातून उपस्थितांचं मनोरंजन केलं. नेहा खान यांनी नृत्याविष्कार सादर करत लोकसंगीताला सलामी दिली. यानंतर सुप्रसिद्ध गायक आनंद शिंदे यांनी करूया उदो उदो आंबाबाईचा हे गीत सादर करीत श्रोत्यांच्या उत्साहात भर टाकली.
करूया उदो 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 अंबाबाईचा, मायचा वाहे झरा शहरी कोल्हापुरा, मायचा वाहे झरा शहरी कोल्हापुरा, घेऊया लाभ दर्शनाचा. करूया उदो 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 अंबाबाईचा.
आनंद शिंदे यांनी येळकोट येळकोट जय मल्हार, तुझी चिमणी उडाली भुर, गावरान कोंबडं आणलंय जरा टेस्टीच लागतंय, बाई वाड्यावर या बाई वाड्यावर या, कोंबडी पळाली लंगडी घालाया लागली, शिट्टी वाजली गाडी सुटली अशी एकसे एक बडकर गीते सादर करून उपस्थित रसिकांना ठेका धरायला लावला. यानंतर गायिका कविता राम यांनी येऊ कशी कशी मी नांदायला, फड सांभाळ तुऱ्याला गा आला, तुझ्या उसाला लागल कोल्हा या लावण्या सादर करून रसिकांची मन जिंकली.
तुझा रूपान गोजीरवाणी, जीव माझा जळतोया, होत काळजात पाणी पाणी. कोंबडी पळाली लंगडी घालून लंगडी घालाया लागली.
खर्चा, वरना दे दूंगी मैं सबको खर्चा, वरना दे दूंगी मैं सबको खर्चा. मी तुझी, ए मी तुझी, मी तुझी काच सुपारी, तू माझा लाडकी.
डायरेक्ट माझं होईल कमल हसन. नाही, ऐका ना, तुम्ही असं काय करू नका.
कोणी हाय का रे इकडे?
रसिकांनी दिलेल्या प्रोत्साहनाबद्दल आनंद शिंदे यांनी कोल्हापूरकरांना दंडवत घालून नमन केलं. त्यानंतर आमदार सतेज पाटील यांनी सर्व कलाकारांना प्रोत्साहन दिल्याबद्दल आभार व्यक्त केलं. अभिनेत्री प्राजक्ता माळी आणि हेमंत ढोमे यांनी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं. यावेळी राजश्री काकडे, करण काकडे, चैत्राली काकडे, उपमहापौर भूपाल शेटे, स्थायी समिती सभापती शारंगधर देशमुख, वैशाली क्षीरसागर, सुरेश साळोखे, जिल्हा परिषद सदस्य बजरंग पाटील, राजेश लाटकर, विजयसिंह मोरे, नगरसेवक, नगरसेविका, जिल्हा परिषद सदस्य, करवीर पंचायत समिती सदस्य यांच्यासह विविध मान्यवर, महिला, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.